Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डोंबिवलीत इमारतीच्या बेसमेंटमध्ये भीषण आग, एकोणतीस दुचाकी जळून खाक, पाच जण गंभीर जखमी. डोंबिवलीतील एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये भीषण आग लागल्याची माहिती समोर येत आहे. धक्कादायक म्हणजे या आगीत एकोणतीस दुचाकी गाड्या जळून खाक झाल्या आहेत. रविवारी पहाटेच्या सुमारास ही आग लागली. या आगीत पाच जण जखमी झाल्याची माहिती समोर येत असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. डोंबिवली पूर्वेतील चेडा नगर परिसरात असलेल्या रविकिरण सोसायटीत आग लागल्याची घटना घडली. रविकिरण सोसायटीतील राज अपार्टमेंट जय भारत स्कूलजवळील बेसमेंट पार्किंगमध्ये आग लागली. पहाटे चार पंधरा वाजता अचानक आग लागली. या आगीत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एकूण एकोणतीस दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या. ही आग इतकी भीषण होती की आग लागल्यानंतर काही मिनिटातच धुराचा प्रचंड लोट इमारतीत पसरला. बेसमेंट पार्किंगमध्ये आग लागल्याचे समजताच इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या आगीची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत अग्निशमक दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमक दलाच्या पथकाने काही वेळातच आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत बेसमेंटमधील बहुतेक दुचाकींचे मोठे नुकसान झाले होते. इमारतीच्या बेसमेंट पार्किंगमध्येच लागलेल्या आगीत आगीचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी तपास करत आहेत. शिवाय शॉर्ट शॉर्ट सर्किट किंवा इतर कोणती तांत्रिक बिघाडाची शक्यता आहे याचा तपास सुरू आहे. पोलीस आणि महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी पाहणी करत आहेत. पहाटेच्या वेळी मोठी दुर्घटना टळली असली तरी या आगीत मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली.